Audio Jungle. Audio Jungle.
ए आयच्या युगातही पुस्तकेच खरे गुरु, बदनोरे सरांचे स्पष्ट प्रतिपादन. मंद्रुप येथील डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट व तपस्वी कम्प्युटर इन्स्टिट्यूट निंबर्गी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एम एस सी आय टी प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण होते केंद्रीय गृह मंत्रालयाचा उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण पदक प्राप्त पोलीस निरीक्षक मनोज पवार यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक रोमन सर यांनी अभियांत्रिकी अभ्यासक्रम व प्रवेश प्रक्रिया याबाबत थोडक्यात माहिती दिली. त्यांनी फी, कालावधी, कागदपत्रे व प्रवेश कोट्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या प्रसंगी उपस्थित मान्यवर जिल्हा समाजसेवा मंडळ माजी अध्यक्ष नरेश बदनोरे, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, एम डी कमळे, नागेश बिराजदार, व्ही पी कॉलेजचे प्राध्यापक कुलकर्णी, प्राध्यापक रोमन सर, प्राध्यापक कुलकर्णी, प्राध्यापक कोळी सर, सिने वडियार सर, पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार, उद्योजक मळसिद्ध मोगळे, दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, नितीन वारे, शिवराज मोगळे, आरिफ नदाफ, अशोक सोनकंटले, समीर शेख, गिरमला गुरव, श्रीकांत हले, प्रमोद जवळकोटे, संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे, अविनाश जवळकोटे, आदित्य जवळकोटे, वंदना जवळकोटे, रेश्मा जवळकोटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर चनगोंडा हविनाळे होते, तर प्रास्ताविक संचालक अभिजित जवळकोटे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव हनुमाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन सोमशंकर जवळकोटे यांनी मानले.
देत नाही. ज्ञान म्हणजे काय? ही जी माहिती देते ती माहिती रचायची, ती माहिती एकत्रित करायची, त्या माहितीतून निष्कर्ष का आणि कसं झाला तो काढायचा, याला ज्ञान म्हणतात. आणि त्या त्या ज्ञानाची वृद्धी फक्त पुस्तकातूनच होते याची जाणीव ठेवा. पुस्तकातून का? तर आम्ही आता फक्त मला खूप चार माहिती गोष्टी खूप माहिती आहे म्हणजे मी मोठा झालो, होत नाही. ज्यांनी जगावर अणुबॉम्ब टाकले त्या ते पायलट शिकलेले होते, त्यांचं टेक्निकल ज्ञान ज्ञान पूर्ण होतं, ते पायलट डिग्री घेतलेले होते, पण त्यांना याची अक्कल नव्हती की या बॉम्ब टाकल्यानंतर जगाचा विध्वंस हो, ज्या हिरोशिमा आणि नागासाकीचा विध्वंस होणार आहे याची माहिती म्हणजे त्यांना त्याचा परिणाम माहीत नव्हता. परिणाम काय झाला? शिक्षण म्हणजे ज्ञान नव्हे, ज्ञान हे कोणी दिलं? त्या अणुबॉम्बचा जनक अल्बर्ट आईन्स्टाईन त्यावेळेस ढसाढसा रडला की मी कोणती शक्ती या लोकांच्या समोर.
या म्हणून माहितीचा सदुपयोग करा या सर्वांनी सांगितलं. माहितीचा सदुपयोग करा. माहितीचा याच्यामध्ये दुर् इतक्या काही गोष्टी आहेत की ज्या काय कुठे आम्हाला घेऊन जाईल काय कळत नाही. आम्ही किती चांगले भाषणं देऊ काही हो, पण ते कुठे घेऊन जाईल आम्हाला कळत नाही. दररोज कुठलाही पेपर काढा, काही काढा तुम्ही, खून आहे, मारामारी.